हा हा, बस बस, थांब.
Welcome back to my channel. मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. इथं ना देवपूजेसाठी जी काही फुलं आणली होती आणि तुम्हाला बोलल्याप्रमाणे म्हटलं दाखवावीत देवांना अर्पण करण्या अगोदर. आणि रोजच अशी सगळ्या प्रकारची झाडं असल्यामुळं वेगवेगळ्या प्रकारची फुलं निघत असतात आणि पूजा झाली की सगळ्यात पहिलं काम असतं ते म्हणजे देवांना फुलं अर्पण करणं. आणि त्याशिवाय पूजा पूर्ण झाल्यासारखी वाटत नाही. तुमच्याकडं फुलं असावीतच असं काही नाही, माझ्याकडं आहेत म्हणून मी अर्पण करत असते. तर कशी वाटली देवपूजा? देवपूजेसाठी आवडली असेल तर एक लाईक करा. आणि इथं बघा जी काही टिफिनची रेसिपी होती ती मोडाची मटकी मी तयार केली होती. त्यानंतर कणिक मळून घेतली होती. त्याचबरोबर ना सकाळ सकाळी लवकर उठल्यामुळं बरीचशी आपली काही पेंडिंगची कामं आहेत ना तीसुद्धा उरलेल्या वेळात आपण करू शकतो. त्यातलंच इथं जर पलीकडे तुम्हाला लोखंडाची कढई दिसते ना गॅसवरती, त्याच कढईमध्ये ना मी कांदा, अद्रक वगैरे जी काही सिक्रेट ग्रेव्ही मी पनीरसाठी किंवा ग्रेव्हीवाल्या भाज्यांसाठी करत असते ना त्याच्यासाठी त्या कढईमध्ये सगळं भाजून घेतलं. भाजून घेतल्यानंतर बघा ते सगळं बारीक करून थंड करून त्याच कढईमध्ये तेच वाटण परत एकदा परतूनसुद्धा घेतलं. हे का सांगते तर आत्ता समोर बघत असाल तुम्ही ती कढई आहे ना लोखंडी खूप काळी झाली आहे आणि हा बघा हा मसाला त्याच्यात पूर्णतः बनवला आहे त्यामुळे ती एवढी काळी दिसते, नाहीतर तुम्हाला वाटायचं की एवढी कढई खराब कशी. आणि ऑलरेडी लोखंडाची कढई जी असते ती थोडी काळी दिसतच असते. असो आत्ताची रेसिपी नाश्त्यासाठी आमची चालू आहे ना, मस्त अशी बघा रेसिपी आहे. तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हाला पण तुमच्या आईच्या हातच्या या रेसिपीची आठवण येईल असं नक्कीच येईल या रेसिपीमुळं. इथं बनवते मी चपातीचे तुकडे आणि त्याच्यासाठी सुरुवातीला बघितलं असेल की चांगली एक मूठ जे होते ना मी शेंगादाणे कच्चे तळून घेतलेत. तुम्ही पण तुकडे बनवताना या पद्धतीनं नक्की करून बघा, तळलेले शेंगादाणे वापरा त्याच्यासाठी. पोह्यांना मागे सारेल अशी अप्रतिम या तुकड्यांची चपातीच्या तुकड्यांची रेसिपी होते. कढईमध्ये चार चमचे पोहे तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये जिरी मोहरीची फोडणी दिली. एक मोठ्या साईजचा कांदा ना बारीक कट करून घेतला होता, तो पण छान सोनेरी रंग येईपर्यंत दोन तीन मिनटं परतून घेतला. त्यानंतर मुठभर कोथिंबीर आणि चार ते पाच हिरव्या मिरचीचे बारीक तुकडे, सात ते आठ कढीपत्त्याची पानं फोडणीत टाकली. त्यानंतर मसाल्याच्या डब्यातला छोटा अर्धा चमचा हळद टाकली आणि चवीपुरतं मीठ टाकले, कारण चपातीमध्ये ऑलरेडी आपलं मीठ असतं त्यामुळं मीठ व्यवस्थित टाकायचं, नाहीतर तुकडे आपले खारट होतील. तळलेले जे काही शेंगादाणे होते ना सुरुवातीला, हे बघा असे मिक्सरमधून जे चपातीचे तुकडे बारीक करून घेतले होते ना त्याच्यावरतीच हे शेंगादाणे काढून ठेवले होते. आणि हे सगळं छान असं मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये टाकून घेतले आणि दोन तीन मिनटं बारीक गॅसवरती आपल्याला मस्त परतून घ्यायचं आहे. बघा कोणाकोणाची मम्मी किंवा म्हणजे आई अशा पद्धतीचे तुकडे बनवत होते ते मला कमेंट करून सांगा. हे तुकडे आहेत ना ज्वारीच्या भाकरीचे सुद्धा शिळ्या खूप छान लागतात. आणि काल काही झालं होतं की चार चपात्या रात्रीच्या माझ्या शिल्लक राहिल्या होत्या, कारण त्या दोघींना सर्दी झाली, म्हणजे आम्हा चौघांना पण थोडीफार सर्दी झाली, त्यामुळे तोंडाला चव नसल्यासारखं झालं होतं, त्यामुळे जेवण कमी गेलं आणि चार चपात्या शिल्लक राहिल्या. एखादी चपाती जर शिल्लक राहिली ना तर तुम्ही रेग्युलर व्लॉग बघत असाल तर तुम्हाला माहिती आहे की मोत्या असतो दारात, मी त्याला टाकत असते, पण चार चार चपात्या असं टाकून देणं म्हणजे माझ्या बुद्धीच्या बाहेरची गोष्ट आहे. त्यामुळे मग इथं मी म्हटलं चला आज खूप दिवस झालं तुकडे पण बनवले नाही आहेत आपण, तर बनवूया. मला ना दही आणि तुकडे, उपीट आणि दही असं खाण्यासाठी खूप आवडतं. मग तिघीच होतो आहो, तर काही सकाळी एवढ्या काही खात नाहीत, मग म्हटलं चला तिघीसाठी मस्त अशी स्पेशल तुकड्यांची रेसिपी बनवूया आणि ती बनवली मी. तुम्ही नक्की ट्राय करा या पद्धतीने तळलेले शेंगदाणे वापरून. तिघींसाठी पण इथं प्लेट्स घेतल्या आणि हातोहात ना इथंच मी त्या दोघींच्या प्लेट्समध्ये पण लिंबू पिळून दिलं, जेणेकरून व्हिटॅमिन सी पण शरीरात जाणं फार गरजेचं असतं. आणि बऱ्याच वेळेस आपण आठवणीनं खातो पण मुलं काही लिंबू आठवणीनं खात नाहीत, म्हणून मग मी पोहे करू उपीट करू असं प्लेटमध्येच लिंबू जे आहे पिळून देत असते. त्यानंतर थोडीशी माझ्याकडे शेवपापडी म्हणजे होती, मग ती पण त्याच्यावरती टाकली आणि नंतर लिंबू पिळलं. इतके मस्त लागत होते आज तुकडे, मन भरून खूप दिवसातून असा तुकड्यांचा नाश्ता केला. आणि सव्वा नऊ वाजले होते ह्या टायमिंगला. दिदो पण ट्युशनवरून आले होते आणि त्या टायमिंगपर्यंत माझी टिफिनची भाजी, माझं जे वाटण होतं ते वाटण बनवून अशा बऱ्याच गोष्टींची सगळी कामं माझी आवरून झालेली होती. त्यानंतर आम्ही तिघींनी ह्या असा बसून मस्त असा हा तुकड्यांचा नाश्ता एन्जॉय केला. पोह्यांना सुद्धा लाजवेल अशी ही तुकड्यांची रेसिपी झाली होती. समोर बघताय ना पोहे आहेत का चपातीचे शिळ्या तुकडे हे सुद्धा ओळखायला येत नाही.
हा हा ग थांब दोन मिनिटं, होतच आलाय डाव.
ठेवू म्हणलेलं कळतंय का?
हा ठेवते.
का ग?
नको.
बस की इथं.
नाही आहे
अगं ये ग.
हा हा बस बस थांब, ठेवायला लागले ठेवायला लागले.
हम्म.
घेतलाय का सकाळपासून? आता शिक घेतलाय.
काठी कुठं आहे ग?
मटकी घेतली याच्याबरोबर.
हम्म.
छान झाले ते.
हम्म.
हम्म. हम्म.
थोडं तरी जास्त लिंबू पिळे सगळ्या मिक्स केलं नाही, लिंबू पिळे.
हम्म. असू दे.
देऊ का दही?
हम्म.
दही
एकच थोडंसं जा.
तुझ्याच चमच्याने घेतलं.
मस्त मटकी बी आहे ना.
हम्म, मस्त लागतं मटकी सोबत. मटकी टाकल्यामुळे छान लागत असते आणखी. संक्रांत जवळ आली म्हटलं तर दागिने हे क्लीन झालेच पाहिजेत. आणि हा व्हिडिओ जो होता तो आदल्या दिवशीच मी शूट करून ठेवला होता. आणि इथं बघा पैंजण क्लीन करत आहे. सहजच आहो बोलले की खूप दिवस झालं तो ते मोठंवालं पैंजण काय पायात घातलेलं नाही. म्हणजे त्यांना एक आयडिया येते की संक्रांत वगैरे सण जवळ आला की माझं म्हणजे असं असतं की बाकी काही तुम्ही सोन्याचे दागिने घ्या अथवा नका घेऊ, पण मला पैंजण जोडवी ही हवीच असतात. मग मी ती आवर्जून धोंड्याचा महिना आणि संक्रांतीला घेत असते. तर बरोबर आयडिया केली की चांदीचे पैंजणचे आता दोन तीन जोड झालेत, तर त्यांचं म्हणणं असेल की आत्ता तरी पण ही पैंजण घेईल आणि चांदीला कसं वेस्टच गेल्यासारखे पैसे जातात. आपण सोन्याला एक वेळ थोडेफार वाढवून तर येतात, पण चांदीला निम्म्याला निम्मेच पैसे येतात. त्यामुळंच कदाचित त्यांना आठवण झाली असावी. असो, त्यानिमित्ताने मी हे नवीन पैंजण तरी काढलं. आणि पैंजण कशानं क्लीन केले हे सांगते तुम्हाला. जुनी जी बघा दात घासण्यासाठी कोलगेट पावडर येत होती ना, त्यानं हे पैंजण क्लीन करून घेतले. आणि आपण जर असं उजाळा देण्यासाठी वगैरे पैंजणला गेलो ना तर आपली चांदी आहे ना बरीच वितळून जाते. त्यामुळे तुम्ही असं घरच्या घरी चांदीचे पैंजण आहेत ना त्या कोलगेट पावडरनं मस्त क्लीन करू शकता. एकदम छान चकचकीत निघतात पैंजण. आणि ही जी मोठ्या पैंजणची माझ्या डिझाईन बघताय ना तुम्ही, तर हे आहोंकडून आमच्या पाचव्या ॲनिव्हर्सरीसाठी मला मिळालेलं गिफ्ट आहे. आणि कशी वाटली तुम्हाला या पैंजणची डिझाईन ते मला कमेंटमध्ये सांगा. नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत.